नमस्कार मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता देखील झी मराठी वाहिनीवरील एक मालिका बंद होण्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी ही बातमी येत आहे. मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. या मालिकेमध्ये अक्षरा आणि चारुहास यांच्यासमोर भुवनेश्वरीचा पर्दाफाश झाला असला असून आणि तिच्यासोबत अधिपती असल्याचं एक प्रोमो आता येत आहे. त्यामुळे ही मालिका आता अंतिम टप्प्यात आली असून ह्या मालिकेचा शेवट करून ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं दिसून येत आहे आणि या मालिकेच्या जागी आता एक नवीन मालिका येणार आहे. लक्ष्मी निवास ही देखील मालिका आता झी मराठीवर लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका आता बंद करून तिच्या जागी लक्ष्मी निवास ही मालिका सुरू होऊ शकते. तर तुम्ही झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका पाहता का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.